मन धागा धागा जोडते नवा. इकडे वृंदा म्हणत असते, शलाका, त्या सुखदाचं लवकरात लवकर काहीतरी करावं लागल. सार्थक त्याच्या प्रेमात पडायचा फार अवघड होऊन जायचं, मग आपलंच अवघड व्हायचं इथे राहायचं. शलाका सांगू लागते, हो आई, तुझं म्हणणंसुद्धा बरोबर आहे. तिला लवकर लवकर घरातून घालवावं लागल. तसं काहीतरी आपल्याला प्लॅन करावं लागल. आधी ती आनंदी होती आणि आता ही आली आहे. शलाका बोलू लागते, आई, हिला घालवायचं कसं घरातून आणि ही पुढे काय नाही केले म्हणजे बरं. इकडे आपण पाहतो सार्थक व सुखदा दोघेही बाहेर असतात. सार्थक फोनवरती कंपनीसोबत बोलत असतो. सुखदा लहान मुलांसोबत खेळत असते. तेवढ्यात तिथे फुगे विकणारी एक लहान मुलगी येते व ती फुगे घ्या असे सुखदाला सांगते. सुखदा तिला विचारू लागते, काय गं, तू आज शाळेला गेली नाहीस आणि शाळा शिकतेस की नाही? ती मुलगी सांगू लागते, हो मी शाळा शिकते पण आज गेलेले नव्हते. सुखदा म्हणते, का बरं, जायचं ना शाळेला आणि उद्यापासून रेग्युलरली जाणार ना तू? तशी बोलल्यावर ती मुलगी म्हणते, हो मी जाईल. सुखदा त्याच्याकडून सर्व फुगे विकत घेते व सार्थकजवळ येते व सार्थकला सांगू लागते, हे पहा, तुझ्या जीवनामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत. एक एक प्रॉब्लेम सांग आणि ही फुगे सोडून दे, म्हणजे सर्व तुझे प्रॉब्लेम्स जातील. सार्थक म्हणतो, हे बघ, हे माझे प्रॉब्लेम्स आहेत, माझे जीवन आहे, ते मी पाहून घेईल काय करायचं, तुला कशाला पाहिजे ते, आणि असं सोडल्याने काय प्रॉब्लेम जातात का? सुखदा सांगू लागते, अरे ट्राय तरी करून बघ, जातात की नाही ते तरी बघ. सुखदा तशी बोलून एक फुगा सार्थकच्या हातात देते. सार्थक ते जोरानं फोडतो व म्हणतो, हे पहा, माझं जीवन आहे, माझे प्रॉब्लेम्स आहेत आणि जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते मी सॉल्व्ह करत आहे, तू माझ्यामध्ये पडू नकोस. सुखदा म्हणते, बरं ठीक आहे, तुझे जे प्रॉब्लेम्स आहेत ते मीच बोलते व सर्व फुगे सोडून देते. तसे म्हणून ती फुगे सर्व सोडून देते. पुढे आपण पाहतो सार्थक व सुखदा ही दोघेही घरी आलेले असतात. सर्व लोक डायनिंग टेबलवरती जेवत बसलेले असतात. सुखदा धावत येते व म्हणते, अरे वा, सर्व लोक जेवायला बसले आहात आणि मला बोलवलं सुद्धा नाहीत, तुम्ही काही सांगितलं सुद्धा नाहीत. तसे म्हणून ते ताट स्वतःला घेते व म्हणू लागते, वाव, आज तर पुरी भाजी केल्या आहेत, माझ्या आवडीचं आहे हे. तसे म्हणून ते खाऊ लागते. एक घास खाताच ती म्हणते, वाव, किती छान झालं आहे, एकदम मस्त. व ती बाकीच्यांनाही बोलू लागते, काय झालं, तुम्हाला काय आवडलेलं नाहीत का आणि तुम्ही इतके शांत का झालेले आहेत? तेवढ्यात तिथे सार्थक येतो. सुखदा म्हणते, बस बस, तुलाही ताट घे. तसे म्हणून त्यालाही जेवण देते. पुढे सुखदा सर्वांना सांगू लागते, अरे जेवण खूप मस्त झालं आहे आणि जेवण कोण केलं आहे त्याला अप्रिशिएट करावं आपण. तर वृंदा म्हणू लागते, त्याला जर अप्रिशिएट केले तर ती आपल्या डोक्यावर येऊन बसायची. सुखदा म्हणते, तसं काहीही नसतं हां, जे कोणी चांगलं काम करेल त्याला आपण अप्रिशिएट तर केलंच पाहिजे.
अशी म्हणून परत सुखदा बाट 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 करायला चालू करते. वृंदा, शलाका ही दोघेही उठून जातात. सुखदा म्हणते, अरे काय झालं, इतक्या लवकर का तुम्ही उठून जात आहात? जरी जेवण झालं असलं तरी ते आमच्यासोबत बसा, म्हणजे तुमचं डायजेशन चांगलं होईल, असे सुखदा त्यांना सांगू लागते. पण त्या काय ऐकत नाहीत, ते दोघेही तिथून निघून जातात. सार्थकसुद्धा उठून निघून जातो. ते आदर्शला म्हणू लागते, तूच ऐकणार माझं सर्व आता, तसे म्हणून त्याची सर्व घडलेली कहाणी सांगत असते. तेवढ्यात आदर्शला फोन येतं, तो सुद्धा उठून जातो. सुखदा एकटीच बोलू लागते, अरे काय घरातली माणसं आहेत, बोलत जेवतसुद्धा नाहीत, सगळे गेले उठून. पुढे आपण पाहतो आनंदीची आई लीनाला सांगत असते, माझ्याकडून काही पैसे आले आहेत, ते आपण देणाऱ्यांचे सर्व देऊन टाकू आणि ऑर्डर्स आपण परत एकदा घेऊ आणि आपलं काम परत एकदा चालू करू. लीना म्हणू लागते, इतके पैसे तुमच्याकडे आले तरी कुठून? मनोजची आई म्हणते, जे देणेकर होते, आपल्याकडचे जे पैसे येणार होते ते आले आहेत, आता तेच आपल्याला मदतीला येतील, तेच आपण पैसे वापरू आणि परत एकदा आपलं काम चालू करू, असे ती लेनाला सांगू लागते. लेना म्हणते, ते सार्थकराव आलते, त्यांनी तर नाही दिले ना पैसे. मनोजची आई म्हणते, त्यांच्याकडून पैसे घेतलेलं, त्यांच्याकडून मदत घेतलेलं तुला आवडत नाही, तर मग मी त्यांच्याकडून का पैसे घेईल? तेवढ्यात तिथे मनोज येतो व सार्थकचं नाव घेतलेलं ऐकतो. तो म्हणतो, सार्थक कुठे आहे तो, कुठे आहे, त्याला मी सोडणार नाही, असे म्हणत तो एकटाच बडबडू लागतो. लीना म्हणते, अहो शांत राहा, शांत राहा, काय झालं तुम्हासनी? मनोज म्हणू लागतो, त्या सार्थकला मी सोडणार नाही, कुठे आहे तो, कुठे आहे, असा मनोज एकटाच बडबडू लागतो. लीना त्याला सांभाळते. पुढे आपण पाहतो आदर्श सुखदाकडे पाहतो व त्याला म्हणू लागतो, तुझ्याकडे खूप प्रश्न आहेत, खूप काही तुला विचारायचं आहे, पण एक एक करून विचार, सर्व एकदम विचारू नकोस. सुखदा म्हणते, हो तू चांगलंच ओळखलंस. सुखदा सांगू लागते, या घरातील लोक असे का आहेत आणि इतके असे का बदलले आहेत, कशामुळे, आणि स्पेशली सार्थक असे का वागतो तो? सार्थकच्या लाईफमध्ये काही ब्रेकअप झाले आहेत का? मुलगी त्याला कुठली सोडून गेली आहे का? तो असे का वागतो आणि एका मुलगीमुळे असे कोणी करतं का? स्वतःचं लाईफच त्याने डिस्ट्रॉय करून घेतलं आहे. त्या मुलीचं पत्ता दे, मी जाते आणि मुलीला सांगेल की असा असा आहे, सार्थक तुझ्यामुळे खूप त्रासावला आहे, तू ये, तिला काही ना करून मी समजावून सांगेन. आदर्श म्हणतो, इतकं सोपं नाही आहे ते, इतकं सोपं असतं तर मी केव्हाच केलं असतं मग हे. सार्थकचा पेपर म्हणजे खूपच अवघड आहे, त्याला सोडवणं फार अवघड आहे आणि खूप आम्हीही त्याला समजवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तो काही त्यातनं बाहेर येत नाही. इकडे सुखदा म्हणते, बरं ठीक आहे, मी आता काय करते ते पाहाच तुम्ही, सार्थकला कसे चेंज करते ते बघाच. आदर्श म्हणतो, तसे झालं तर चांगलंच आहे मग.
इकडे सार्थक स्वतःच्या रूममध्ये येतो. तो झोपणार असतो तेवढ्यात त्याची तो डायरी पाहत असतो. त्याच्यामध्ये आनंदीचा फोटो असतो, तो त्याला दिसत नाही. तो इकडे तिकडे खूप शोधू लागतो. तेवढ्यात तिथे त्यांची आई येते व विचारू लागते, सार्थक तू हे फोटो शोधत आहेस का? आणि किती दिवस हे फोटो बघून तू राहणार आहेस? दुसरी मुलगी तरी पहा. आणि आनंदी तर आता लाईफमधून तुला सोडून गेलेली आहे. आता 6 वर्ष झाले आणि असं तू किती दिवस जगणार आहेस? ती कुठे आहे काहीच माहीत नाही, कशी आहे, काय करत आहे आपल्याला काहीच माहीत नाही. ती येईल की नाही, ती जगली आहे की नाही हे सुद्धा माहीत नाही. मग तू स्वतःला असे त्रासवून काय घेत आहेस, असे सुद्धा सार्थकला सांगत असते. तेवढे बोलून ती तिथून निघून जाते. सार्थक इकडे आनंदीच्या फोटोवर हात फिरवून म्हणत असतो, आनंदी तुम्ही कुठेही असला तरी येणार आणि नक्की येणार, मला माहीत आहे. मी तुमची वाट पाहत आहे, तुम्ही लवकरात लवकर या. पुढे आपण पाहतो मनोज जेवायला बसलेला असतो. एकदम तो उठतो व म्हणतो, ह्याच्यामध्ये मीठ नाही आहे, तुम्ही असे का करत आहात? मला मुद्दाम करत आहात तुम्ही. लीना म्हणते, अहो मीठ नसलं तर सांगायचं ना, मी आणून दिले असते. मनोज म्हणतो, तू मुद्दाम करत आहेस, तू आणि सार्थक सर्व लोक मिसळले आहात आणि पोलिसांकडे आहेस तू. लीना म्हणते, अहो तसं काहीही नाही, तुम्ही चुकीचं बोलत आहात. तसं म्हणत मनोज घरामध्ये खूप दंगा घालतो. पुढे आपण पाहतो सुखदा सकाळी उठून आरती केलेली असते. वृंदा म्हणते, अरे वा, मॉडर्न मुलगी आणि आरती. सुखदा म्हणते, अरे हो, मॉडर्न असले म्हणून काय झालं, आता मॉडर्न मुलीसुद्धा आरती वगैरे सर्व करतात आणि त्यांची संस्कृती खूप जपतात. तसे म्हणत ते सर्वांना आरती देत असते. आदर्शला विचारते, सार्थक कुठे आहे? आदर्श म्हणतो, तो त्याच्या रूममध्ये आहे. इकडे सार्थक कपडे चेंज करत असतो. तेवढ्यात तिथे सुखदा येते. सुखदा म्हणते, अरे काय करत आहेस तू, हे दरवाजा तरी बंद करून घ्यायचं ना. सार्थक म्हणतो, माझी रूम आहे, मी काही बी करेन, तुला नॉक तरी करता येतं की नाही? सुखदा म्हणते, बरं बरं, हे आरती घे आणि लवकरात लवकर आता नाश्ता करायला तू खोली ये, बिगर नाश्ताचं तू ऑफिसला जायचं नाहीस. असे म्हणून ती तिथून निघून जाते. पुढे आपण पाहतो मनोज एका व्यक्तीला मारत असतो, त्याच्यासोबत भांडणं काढलेला असतो. लीना म्हणते, अहो हे काय करत आहात तुम्ही? तो व्यक्ती असणारा म्हणतो, अहो तुमचा पती काय वेडा आहे का, असं का करत आहे हा? मनोज म्हणतो, ए वेडा कोणाला बोलतोयस रे तू, कळतंय का नाही तुला? आणि आरोपी तूच आहेस, तूच केला आहेस हे सर्व. लीना त्यांची भांडण मिटवते व मनोजला घरामध्ये जायला सांगते. इकडे आनंदीची आई म्हणते, आनंदी जर असती तर आज बरं झालं असतं. लीना म्हणते, हे आनंदीमुळं सर्व झालेलं आहे आणि परत तुम्ही तिचंच नाव घेत आहेत घरामध्ये. ती तर आता गेली सोडून आपला सर्वांना आणि आता सर्व हे मला भोगावं लागत आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.